धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाटसांगवी येथे ठाकरे आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये राडा झाला. या हाणामारीत एका कार्यकर्त्याचा मृत्यू झाला असून तीन ते चार जण जखमी झाले. मिळालेल्या माहितीनुसार मृत्यू झालेली व्यक्ती ही ठाकरे गटाचा कार्यकर्ता असल्याचं सांगितलं जात आहे. आज लोकसभा निवडणुकांच्या मतदानाचा तिसरा टप्पा पार पडतोय. धाराशिव जिल्ह्यातील भूम तालुक्यातील पाटसांगवी देखील मतदान होतंय. येथील मतदान केंद्रावर शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांवर चाकू हल्ला केल्याचं सांगितलं जात आहे. उद्धव बाळासाहेब गटाचे पाच ते सहा कार्यकर्ते या हल्ल्यात जखमी झालेत. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या तीन ते चार कार्यकर्त्यांवर शिंदे गटाच्या वीस ते बावीस कार्यकर्त्यांनी हल्ला केला. तर सांगोला तालुक्यातील महूद येथे शेतकरी कामगार पक्ष आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरात हाणामारी झाली. यामध्ये दोन्ही गटातील पाच ते सहा कार्यकर्ते गंभीर जखमी झालेत. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. धाराशिव प्रतिनिधी, मराठी S news.